कंधार येथे खासदार अशोकराव चव्हाण यांची जाहीर सभा संपन्न. Republic Maharashtra न्यूजसाठी नरसिंग पेटकर, उपसंपादक, नांदेड.
मित्रांनो, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आपल्या सर्वांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो की आज या निर्धार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आगामी काळामध्ये भाजपाची ताकद या महायुतीमध्ये जरी आपण असलो तर शेवटी आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाची विचारसरणी आणि आगामी काळामध्ये कार्यकर्ता न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आमचे दोडके सहकारी, दोडके बंधूंनी ज्या पद्धतीने आज एका चिकाटीतून, मेहनतीतून एक निर्धार व्यक्त केला, या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद आम्ही वाढवू, कार्यकर्त्यांना जीव लावू आणि या सगळ्या भागामध्ये एका प्रकारचं चैतन्याचं वातावरण ज्या पद्धतीने हा देशाचं नेतृत्व, देशाचे यशस्वी पंतप्रधान आज नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने हिमतीने तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त नेहरूजी नंतर आज जो मिळाला आहे तो मोदी साहेबांना मिळालेला आहे. एक लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ज्यांनी या देशाची सूत्र स्वीकारलेली आहेत त्यांचं विशाल नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंचं, देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी स्वीकारून बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, या सगळ्या महान विभूतींच्या नेतृत्वाखाली हा देश, हा महाराष्ट्र हा भाजपमय आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. याकरता आपल्या सर्वांना झटायचंय, कामाला लागायचं. मला माहिती आहे, कंधारचा माझा सहकारी एकदा कामाला लागला की मागे पाहत नाही. ही सगळी मंडळी पाहतो, वर्षानुवर्ष मी पाहतो. मी एका व्यासपीठावर वेगळ्या व्यासपीठावर, ही मंडळी वेगळ्या व्यासपीठावर. वारकड गुरुजीला बघतोय मी अनेक वर्ष, त्यांचा आमचा वाद असायचा. आम्ही काँग्रेसमध्ये, वारकड गुरुजी भाजपमध्ये. वारकड गुरुजी कुठे गेले नाही, जिकडे आहेत तिकडेच आहेत.
दिनू सावकार बिडवाई. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एकदा एक व्रत स्वीकारलेलं आहे आणि जे व्रत स्वीकारलेलं आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी चिकाटीची पाहतोय. तर तमाम माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. चांगलं काम, चांगलं काम आपण करत आहात. इतके वर्षानुवर्ष कधी सत्ता मिळाली, कधी सत्ता मिळाली नाही, याची मला जाणीव आहे. भाजपच्या माझ्या सहकारी मित्रांना कधी सहकार, कधी ताकद मिळाली, कधी मिळाली नाही, कधी पक्ष सत्तेवर होता, कधी नव्हता. भाजपची विचारसरणी आपण कधी सोडली नाही, याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. स्टेजवरच्याही मंडळींचं अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने वैचारिक बांधिलकी स्वीकारून आपण जोरदारपणे काम करत आहात. आणि म्हणून आज तुमच्यामध्ये सामील होत असताना संतुकराव, मला एवढं सांगायचंय, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमचं मी सन्मान करतो, तुमचं मी स्वागत करतो. तुमच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये चांगलं यश आम्हाला मिळालं पाहिजे. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज महायुतीच्या 9च्या 9 जागा आपण निवडून आणल्या. एकेकाळी मी राज्याचा प्रमुख असताना नांदेड जिल्ह्यातल्या 9च्या 9 आमदार मी तत्कालीन त्यावेळेस निवडून आणल्या होत्या. ठीक आहे, पक्षात जरी तिकडे असलो तर सांगायचं तात्पर्य एवढं आहे, एकदा कामाला लागल्यानंतर 9च्या 9 जागा त्यावेळेस मी निवडून आणल्या होत्या. 2009, 8, 9ची गोष्ट आहे. आणि मला आज सांगायचंय मित्र, मी पण केलेलं आहे. ज्या पद्धतीने आज देवेंद्र भाऊंनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 130 पेक्षा जास्त जागा निवडून आणल्या, त्याच पद्धतीने आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, महापालिकेमध्ये सुद्धा.